शरीरातील सर्व दुखणं ओढून बाहेर काढेल असा एक घरगुती उपाय मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, जो की 100% नॅचरल आहे, एकही रुपया खर्च होणार नाही. घरातीलच आणि घराच्या आजूबाजूच्या काही वस्तू वापरून तुम्ही हा उपाय करू शकता. अगदी तुमचा गुडघेदुखीचा त्रास असेल, पाय दुखत असेल, टाचला पडलेल्या भेगा, टाचदुखी, हातापायाच्या नसा आकडणे, हातापायाला मुंग्या येणे असे बरेच काही त्रास असतात जे आपल्याला आजपासून सहन करण्याची अजिबात गरज पडणार नाही. फक्त यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास मित्रपरिवारासोबत शेअर करा. तर इथे आपल्याला लागणार आहेत पेरूची पानं. पेरू तर आपण नेहमी खातो, पण पेरूची पानं कधी तुम्ही खाल्ली किंवा वापरलीत का? कारण की पेरू खाण्याच्या भरपूर जसे फायदे आहेत तसेच आपल्याला पेरूच्या पानाचे देखील भरपूर फायदे घेता येतात, पण आपण त्याकडे दुर्लक्ष करतो. तर इथे आपल्याला काही पेरूची पानं घ्यायची आहेत, ते एका भांड्यामध्ये 2 ग्लास पाण्यामध्ये उकळत टाकायची आहे. या पाण्यामध्ये आपल्याला 1 चमचा मीठ देखील टाकायचं आहे. मोठं खडी मीठ असेल तर अजूनच चांगलं. यामधील पानं तर आपण वापरणारच आहोत, त्याचसोबत हे उकळलेलं जे पाणी आहे हे देखील आपल्याला वापरायचं आहे, अजिबात फेकून द्यायचं नाही. आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते मला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, जेणेकरून माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला मला ते कळेल. आता बघू शकता यामध्ये छान अशा मी 2 उकळी येऊ दिल्या होत्या आणि त्यानंतर आता गॅस बंद केलेला आहे. आता आपण एक खलबत्ता घ्यायचा किंवा मिक्सरचं भांडं घ्यायचं, त्यामध्ये आपल्याला ही पानं काढायची आहेत. तुमच्या इकडे जर निरगुडी भेटत असेल तर निरगुडीचे पानं देखील तुम्ही इथे वापरू शकता, पण त्याला वापरण्याची पद्धत थोडी वेगळी आहे, ती आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघूयात. त्याचा देखील खूप जास्त फरक पडतो. अगदी तुम्ही घरातील वृद्ध माणसाला विचारलं तर ते देखील तुम्हाला निरगुडीच्या पानाचे फायदे सांगतील. तर इथे बघा, आता आपण हे पानं जे आहेत त्याला थोडंसं बारीक करून घेणार आहोत. मिक्सरच्या भांड्यामध्ये चांगली पेस्ट लवकर तयार होते, पण मी याला असंच खलबत्त्यामध्ये थोडं बारीक करणार आहे, कारण की थोडंफार मोठं जरी राहिलं तरी काहीच हरकत नाही. फक्त इथे आपल्याला साधारण एका पानाचे 4-5 तुकडे असे करायचे आहेत. कोणतेही उपचार तेव्हाच चांगला रिझल्ट देतात जेव्हा तुम्ही स्वतःची काळजी घेता. जसं डॉक्टरांकडे जरी गेलं, गोळ्या औषधं खाल्ली तरी तुम्हाला तुमच्या लाईफस्टाईलकडे लक्ष द्यावं लागतं, खानपान व्यवस्थित ठेवावं लागतं. तसंच घरगुती उपाय करत असताना देखील पोषक आहार घ्या, जेणेकरून तुमच्या शरीरामध्ये असलेली कमतरता जी आहे ती भरून येते आणि हा आपण घरगुती जो उपाय करतो तो शरीरावरील काही कमतरता पूर्ण करतो, जेणेकरून 100% असा रिझल्ट मिळतो. बघू शकता इथे आपण ही पानं जी आहेत त्याला असं बारीक करून घेतलेलं आहे. मोठं मोठं जरी ठेवलं तरी चालेल, अगदी तुम्ही कात्रीने देखील याला कट करू शकता, पण खलबत्त्यात कसं थोडं बारीक मोठं छान तयार होतं. तर आता आपल्याला ही जी पानाची पेस्ट आहे ती बाजूला ठेवायची आहे आणि इथे आपल्याला लागणार आहे तेल. तेल बघा, इथे 2-3 प्रकारचे तेल तुम्ही वापरू शकता. माझ्याकडे एरंडीचं तेल आहे ते मी वापरणार आहे. तुमच्याकडे जर मोहरीचं तेल असेल तर ते तुम्ही वापरू शकता किंवा जर तिळाचं तेल असेल तर ते तुम्ही वापरलं तरी चालेल, पण इथे तुम्ही कोकोनट ऑइल वापरायचं नाही कारण की ते थंड असतं. एरंडीचं तेल अगदी सर्वांच्या घरी उपलब्ध असतं आणि सर्वात चांगला देखील रिझल्ट एरंडीचं तेल देतं, त्यामुळे मी इथे एरंडीचंच तेल वापरलेलं आहे. एका भांड्यामध्ये थोडंसं आपल्याला हे तेल टाकायचं, त्यामध्ये हळद टाकायची आणि त्यानंतर आपण हा पाला टाकायचा. पेरूचा पानाचा हा पाला आहे तर तो टाकून आपण याला अशा प्रकारे छान गरम करून घ्यायचं. अजून बारीक पेस्ट असेल तर अजूनच चांगलं याला तुम्ही छान असं गरम करू शकता. तर इथे बघा याला आपण असं बारीक केलेलं आहे आणि त्यानंतर याला असं आपल्याला व्यवस्थित हलवून चहू बाजूंनी गरम करून घ्यायचं आहे. आता मी गॅस बंद केलेला आहे. सुरुवातीला जर खूप जास्त भांडं गरम असेल तर गॅस तुम्ही बंद केला तरी चालेल, कारण की इथे फक्त आपल्याला याला गरम करायचं आहे, जाळायचं किंवा शिजवायचं नाही. आपण अगोदरच पानं शिजवून घेतलेली आहेत. आता बघा ही पेस्ट आपल्याला एका वाटीमध्ये काढून ठेवायची आहे आणि याला आपण कोमट झाल्यावर वापरणार आहोत. अगदी आपल्याला असं नाही की गरम आहे तरच वापरायचं आहे, कारण की सहन होईल तेवढं गरम वापरा, पण याला अजिबात थंड होऊ देऊ नका. थंड झालं तर अजिबात त्याचा काही फायदा होत नाही. आता बघा बऱ्याच वेळा लहान मुले हातपाय मुरगळतात, बऱ्याच जणांचा गुडघा दुखतो, गुडघ्यावर सूज आलेली असते किंवा कुठेतरी बऱ्याच वर्षी हाड तुटलेलं असतं, ते अचानक दुखायला लागतं, तिथे सूज वाटते, तर त्या ठिकाणी देखील तुम्ही याला लावू शकता. फक्त जर ओली जखम असेल तर त्यावरती याला लावायचं नाही. अशा प्रकारे तुम्ही फक्त ही पेस्ट थोडीशी गरम असताना त्या भागावरती लावा आणि याला असंच सोडायचं नाही, तर एक कपडा घ्यायचा, कपडा यावरती आपल्याला घट्ट बांधायचा आहे. अगदी तुम्ही याला जसं ठेवाल आणि कपडा बांधाल तर लगेचच तुम्हाला याचा रिझल्ट दिसेल, कारण की काय होतं खूप छान असं रिलॅक्स फील होतं. अगदी सूज तर काही मिनिटातच कमी होते, त्यासोबत हे दुखणं जे आहे ते देखील हळूहळू कमी व्हायला लागतं. एकदा नक्की ट्राय करून बघा. खूप वर्षापूर्वीचं दुखणं असेल तर थोडे दिवस तुम्हाला हे करावं लागेल, पण जर हातपाय मुरगळला असेल तर नक्कीच तुम्हाला लगेचच याचा रिझल्ट मिळतो. त्यासोबत सूज देखील खूप लवकर कमी करणारा हा उपाय आहे, एकदा नक्की करून बघा. अगदी टाचदुखीचा त्रास असेल तर टाचावरती देखील तुम्ही याला असं बांधू शकता. आता बघायला छान असं घट्ट बांधून घ्यायचं, जाड कपडा ठेवा, पातळ थोडंसंच बांधायचं नाही. यामध्ये गरमपणा हे भाग शेकला जाईल याची काळजी घ्या. आता यानंतर कपडा जर तुम्ही पॅन्ट फुल असेल तर यावरती असा घालू शकता आणि याला आपल्याला ठेवायचा आहे साधारण 1-2 तास तरी ठेवा, जोपर्यंत हा भाग छान शेकला जातो आणि त्यानंतर याला काढायचं. खूप जर जास्त दुखणं असेल, जास्त त्रास असेल तर हा पाला एका वाटीमध्ये काढून परत तुम्ही 1-2 वेळा याला वापरू शकता गरम करून, थंड वापरायचं नाही. आणि हा पाला काढल्यानंतर असं सोडायचं नाही, तर हळूहळू त्या भागाची मालिश करायची आहे. जर खूप जास्त सूज असेल तर सूज तर उतरतेच, त्याचसोबत जास्त चोळायचं नाही, अगदी हळूहळू याला हे करायचं. आणि इथे बघा हातपाय मुरगळला असेल तर जास्त चोळू नका, अगदी 1-2 वेळा फक्त चोळून सोडा. बाकी तुम्ही बघाल तुम्हाला अगदी स्वतः अनुभव येईल, खूप छान याचा परिणाम मिळतो. त्याचसोबत आता बघा बऱ्याच जणांचा कसा पाय दुखतो थोडंसं चाललं की, किंवा जास्त वजन असल्यामुळे देखील हा त्रास होतो किंवा टाचाला भेगा पडतात, तर त्यांच्यासाठी काय करायचं, हातापायाच्या नसा आकडल्या असतील, हातापायाला मुंग्या येत असतील तर त्यांच्यासाठी आपल्याला जे पाणी उकळलेलं आहे गरम ते घ्यायचं आहे, जे आपण सुरुवातीला पेरूची पानं टाकून उकळलं होतं ते. आणि यामध्ये आपल्याला टाकायची आहे थोडीशी हळद. पाणी जर थंड झालं असेल तर तुम्ही परत याला थोडंसं गरम करा आणि यामध्ये आपल्याला लिंबू टाकायचा आहे. तुमच्याकडे जर तुरटी असेल तर तुरटी किंवा खायचा सोडा देखील तुम्ही यामध्ये टाकू शकता, जर तुमच्या टाचाला खूप जास्त भेगा पडल्या असतील तर. आणि याला आपल्याला छान 1 ते 2 उकळीपर्यंत गरम करून घ्यायचं आहे. आणि हो, तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओ कोणत्या टॉपिकवर हवा आहे मला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, जेणेकरून लवकरात लवकर मी तुमच्यासाठी तो व्हिडिओ घेऊन येईल. आता बघू शकता यामध्ये छान असं उकळी यायला लागलेली आहे. हा उपाय तुम्ही एकदा करून बघितला तर स्वतः तुम्ही अनुभव घ्याल आणि अगदी तुमच्या घरातील वडीलधाऱ्या माणसाला जरी तुम्ही विचारलं पेरूच्या पानाचे फायदे तर ते देखील तुम्हाला सांगतील की खूपच गुणकारी औषधीय असे याचे फायदे आहेत. त्यासोबत रोज सकाळी उठल्यानंतर एक स्वच्छ पान जरी खाल्लं तरी आपण रोगमुक्त राहू शकतो. असे या पेरूच्या पानाचे भरपूर औषधीय फायदे आहेत. तर आता बघा, एका मोठ्या भांड्यामध्ये आपल्याला नॉर्मल पाणी घ्यायचं आहे. आता आपण जे उकळलेलं पाणी आहे ते यामध्ये टाकायचं, थोडं कोमट पाणी करायचं जेवढं तुम्हाला सहन होतं तेवढं. आणि यामध्ये सरळ पाय सोडून बसायचं पुढचे 10 मिनिट. हे पाणी पूर्ण थंड होईपर्यंत बसायचं नाही, थोडंसं पाणी गरम असतानाच, कोमट असतानाच पाय बाजूला काढायचे. पाय स्वच्छ करून यामध्ये टाका, जेणेकरून तुम्हाला छान रिझल्ट मिळतो. टाचाला पडलेल्या भेगा हळूहळू यामुळे मऊ होतात, भरल्या जातात. मलाही टाचाला भेगा होत्या अगोदर, खूप जास्त त्रास होता, पण तो आता ठीक झालेला आहे. आणि जर टाचदुखीचा त्रास असेल, हातापायाला मुंग्या असतील तर यामुळे देखील ठीक होतात, कारण की यामुळे ब्लड सर्क्युलेशन खूप चांगलं होतं, रिलॅक्स फील होतं. रात्री झोपण्या अगोदर हा उपाय करा, तुम्हाला बेस्ट असा रिझल्ट मिळेल. आणि कायमचं दुखणं बरं करायचं असेल तर काही दिवस करा, जेणेकरून नेहमीसाठी तुम्हाला या दुखण्यापासून सुटका मिळेल. आणि हो, स्वतःची काळजी घ्या, पोषक आहार घ्या आणि गोळ्या औषधापेक्षा तर हा उपचार कधीही चांगला, त्यामुळे एकदा नक्की करून बघा. आणि व्हिडिओ थोडासा जरी आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.